नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या KK knowledge YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता 4थी व 5वी स्कॉलरशिपसाठी अत्यंत उपयुक्त असणाऱ्या वाक्प्रचार या घटकावरील स्वाध्याय प्रश्न अभ्यासणार आहोत. वरवर पाहता अतिशय सोपा असा वाटणारा हा घटक, परंतु परीक्षेमध्ये मात्र या घटकावर आधारित प्रश्न सोडवताना मुलांना अडचणी येतात आणि त्यांचे हातचे मार्क्स जातात. या उद्देशाने आज आपण वाक्प्रचार या घटकावरचे स्वाध्याय प्रश्न अभ्यासत आहोत. अर्थात हा घटक पाठांतरावर आधारित घटक आहे, परंतु पाठांतर तुम्ही केले असेल किंवा कराल असे गृहीत धरून आपण आज स्वाध्याय प्रश्न त्यावरचे अभ्यासत आहोत. प्रश्न क्रमांक 1, पुढीलपैकी प्रत्येक वाक्प्रचाराच्या योग्य अर्थाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. पहिला वाक्प्रचार आहे पाणी जोखणे. जोखणे म्हणजे मोजणे. पर्याय पाहूया. पराभव करणे, द्वेष करणे, एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे, दुसऱ्यावर सत्ता गाजवणे. बघा, एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे, एखाद्याची कार्यशक्ती तोलून मोजून पाहणे म्हणजेच पाणी जोखणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आहे एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे. पर्याय क्रमांक 3. पुढील वाक्प्रचार आहे हेळसांड करणे. पर्याय पाहूया. दुर्लक्ष करणे, सांडासांड करणे, मत्सर करणे, द्वेष करणे. हेळसांड करणे यासाठी योग्य अर्थाचा पर्याय आहे दुर्लक्ष करणे. तिसऱ्या क्रमांकाचा वाक्प्रचार आहे गारहाणे ऐकणे. भाषण ऐकणे नाही, अतिशय दुःख वाटणे हा सुद्धा होणार नाही, कानाने ऐकणे. आणि पर्याय क्रमांक 4 आहे तक्रार ऐकणे. गारहाणे म्हणजे काय असतं? तक्रार. गारहाणे ऐकणे म्हणजे तक्रार ऐकणे. पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर होईल. पुढील वाक्प्रचार आहे उत्तेजन देणे, आनंद देणे, प्रोत्साहन देणे, धीर देणे आणि मदत करणे. प्रोत्साहन देणे उत्तेजन देणे म्हणजेच प्रोत्साहन देणे, एखाद्याला एखाद्या कामासाठी प्रोत्साहन देणे. उत्तेजन देणे म्हणजेच प्रोत्साहन देणे. म्हणून पर्याय क्रमांक 2 हा उत्तेजन देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय आहे. प्रचार आहे हुरूप येणे. आपण म्हणतो ना, मला हुरूप आला म्हणून मी कामं लवकर लवकर आटोपली. अति हुरूपापायी आपण छान कामे करतो. तर हुरूप येणे या अर्थाचा पर्याय शोधूया. पर्याय क्रमांक 1 अवसान येणे, मोठे संकट येणे, खूप राग येणे आणि गर्व होणे. गर्व होणे याचा हुरूप येण्याशी संबंध काहीच नाही आहे. खूप राग येणे हा देखील त्याच्याशी संबंधित नाही आहे आणि मोठे संकट येणे हा पर्यायसुद्धा हुरूप येण्याशी संबंधित नाही आहे. म्हणून अवसान येणे, हुरूप येणे, अवसान येणे. अवसान येणे म्हणजेच ताकद येणे. पर्याय क्रमांक 1 अवसान येणे हा हुरूप येण्याचा योग्य पर्याय क्रमांक आहे. प्रश्न क्रमांक 2, पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. त्यातील पहिला वाक्प्रचार आहे तल्लीन होणे. पुढील अर्थ होणाऱ्या तल्लीन होणे हा अर्थ आहे आणि ह्या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. तल्लीन होण्यासाठी भान हरपणे. पुढील आहे आडवे होणे. आडवे होणे म्हणजे झोपणे. शोभा होणे. शोभा होणे म्हणजे विनाकारण हशा होणे. चीज होणे, सार्थक होणे. तल्लीन होण्यासाठी योग्य वाक्प्रचार आहे भान हरपणे. एखाद्या कामामध्ये आपण खूप तल्लीन होतो तेव्हा भान हरपून काम केले जाते, म्हणजेच तल्लीन होणे ह्या अर्थाचा योग्य वाक्प्रचार आहे भान हरपणे. पुढील प्रश्न पाहूया. विश्वासघात करणे. विश्वासघात करणे या अर्थाचा वाक्प्रचार आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. तोंडघशी पडणे, तोंड फिरवणे, तोंडसुख घेणे, तोंडघशी पाडणे. विश्वासघात करणे या अर्थाशी मिळता जुळता वाक्प्रचार आहे तोंडघशी पाडणे. नामानिराळा होणे या अर्थाचा वाक्प्रचार शोधूया. पर्याय क्रमांक 1 हात टेकणे. हात टेकणे म्हणजे सगळे प्रयत्न संपणे. हात झटकणे. हात झटकणे म्हणजे नाही म्हणणे, नकार देणे. हात आखडणे. हात आखडणे म्हणजे मदत करण्यास नकार देणे किंवा मदत करणे थांबविणे. आणि चौथा आहे हातावर तुरी देणे. आता नामानिराळा होणे यासाठी हात टेकणे होणार नाही, हात झटकणे आणि हात आखडणे, त्यापैकी हात झटकणे. हात झटकणे, नामानिराळा होणे म्हणजेच काय, हात झटकणे म्हणजे एखाद्या गोष्टीसाठी आपण नाही बुवा मला माहीत नाही, मी त्यात पडणार नाही असं हात झटकून मागे सरकणे. नामानिराळा होणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार आहे हात झटकणे. उपप्रश्न क्रमांक 4, समाधान वाटणे. त्या अर्थाचा वाक्प्रचार शोधूया. पर्याय क्रमांक 1 प्राणापेक्षा जपणे, पर्याय क्रमांक 2 अभय देणे, पर्याय क्रमांक 3 बाजी मारणे, पर्याय क्रमांक 4 हायसे वाटणे. समाधान वाटणे या अर्थाचा योग्य वाक्प्रचार आहे हायसे वाटणे. पुढील उपप्रश्न क्रमांक 5, भीतीपोटी तोंडास फेस येणे. खूप भीती वाटल्यामुळे तोंडाला फेस येणे या अर्थाचा वाक्प्रचार. पर्याय क्रमांक 1 वाक्प्रचार आहे जीव भांड्यात पडणे.
पर्याय क्रमांक 2 डाळ न शिजणे, पर्याय क्रमांक 3 झेंडू फुटणे आणि पर्याय क्रमांक 4 बुचकळ्यात पडणे. या चारही पर्यायापैकी झेंडू फुटणे हा वाक्प्रचार भीतीपोटी तोंडास फेस येणे या अर्थाशी मिळता जुळता आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा योग्य उत्तराचा पर्याय आहे. पुढील प्रश्न क्रमांक 3. पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायांपैकी कोणत्या वाक्प्रचाराचा योग्य वापर करता येईल त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता बघा, या उपप्रश्नांमध्ये एक वाक्य दिलं आहे आणि ते वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला खाली दिलेल्या पर्यायातील एखादा वाक्प्रचार वापरून ते वाक्य पूर्ण करायचं आहे. पहिला उपप्रश्न पाहूया. डोंगरदऱ्यांनी वेढलेल्या पाड्यात गेल्यावर तेथील परिस्थितीची मला टिंब टिंब आणि पूर्णविराम. पर्याय क्रमांक 1 गची बाधा होणे. गची बाधा होणे म्हणजे गर्व होणे. परिस्थितीचा मला, त्यासाठी गची बाधा होणे याचं काहीच ताळमेळ जुळणार नाही. पर्याय क्रमांक 2 आहे मागावर असणे. मागावर असणे म्हणजे शोध घेणे, हेही इथं मिळतं जुळतं वाटत नाही आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 3 धडकी भरणे. धडकी भरणे म्हणजे खूप भीती वाटणे. भीतीचा तर ह्या वाक्याशी काहीच संबंध दिसत नाही आहे. पर्याय क्रमांक 4 प्रचिती येणे म्हणजे अनुभूती येणे, पूर्ण अनुभव येणे. डोंगरदऱ्यांनी वेढलेल्या पाड्यात गेल्यावर तेथील परिस्थितीची मला प्रचिती आली, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा वाक्प्रचार वरील वाक्य पूर्ण करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हा योग्य उत्तराचा पर्याय आहे. कोपऱ्यात पडलेल्या लाडूवर सर्व मुंग्यांनी टिंबटिंब आणि पूर्णविराम. हल्ला केला, ताव मारला, सॉरी ताव मारणे, हल्ला करणे, ताव मारणे, ताव काढणे आणि मार्गक्रमण करणे. कोपऱ्यात पडलेल्या लाडूवर सर्व मुंग्यांनी टिंबटिंब. हल्ला केला, हल्ला करणे, तर हल्ला केला होईल का? तितकंसं बरोबर वाटत नाहीये. ताव मारणे. ताव मारणे म्हणजे एखाद्या खाद्यपदार्थाचा पूर्ण फडशा उडवणे किंवा तो पूर्णपणे फस्त करणे, म्हणजेच ताव मारणे हा वाक्प्रचार हे वाक्य पूर्ण करण्यासाठी परफेक्ट बसेल. म्हणजेच बघा, कोपऱ्यात पडलेल्या लाडूवर सर्व मुंग्यांनी ताव मारला आणि पूर्णविराम, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असणार आहे.
पुढील उपप्रश्न क्रमांक 3. कबड्डीच्या अंतिम सामन्यात अनुप कुमारने उत्तम कामगिरी केल्याने त्याला सर्व प्रेक्षकांची टिंबटिंब आणि पूर्णविराम. तारांबळ उडणे म्हणजे फजिती, हा नाही होणार. स्तुती करणे, सर्व प्रेक्षकांची स्तुती केली, हेही योग्य वाटत नाही आहे. वाहवा मिळविणे आणि मान उंचावणे यापैकी वाहवा मिळवणे, त्याला सर्व प्रेक्षकांची वाहवा मिळाली आणि पूर्णविराम, म्हणजेच वाहवा मिळणे हा वाक्प्रचार या वाक्याच्या पूर्ततेसाठी योग्यपणे बसत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे. पुढील उपप्रश्न क्रमांक 4. T20च्या रोमहर्षक सामन्यातील शेवटचे षटक पाहताना प्रेक्षकांची टिंबटिंब आणि पूर्णविराम. उत्कंठा शिगेला पोहोचणे हाच योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक वाटतोय, परंतु तरी देखील लगेच उत्तरावरती पोहोचायचं नाही, पुढील सर्व पर्याय व्यवस्थितपणे चेक करून तपासून घ्यायचे. दुसरा आहे डोळे निवणे, सर्व प्रेक्षकांची, डोळे निवणे घ्यायचं असेल तर सर्व प्रेक्षकांचे आलं असतं ना, ची आले म्हणजे हे नक्कीच बसणार नाही. दातखीळ बसणे, दातखीळ बसणे म्हणजे सर्व गप्प बसले, हे देखील होणार नाही. आणि विचलित होणे, विचलित होणे म्हणजे लक्ष भरकटणे, हा देखील होणार नाही. T20च्या रोमहर्षक सामन्यातील शेवटचे षटक पाहताना सर्व प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली म्हणजे उत्सुकता अधिक वाढली. प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला पोहोचली म्हणजे हे वाक्य पूर्ण करण्यासाठी पर्याय क्रमांक 1 चा वाक्प्रचार इथे योग्य प्रकारे बसेल, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. उपप्रश्न क्रमांक 5. साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आज टिंबटिंब आणि पूर्णविराम. पर्याय पाहूया. पर्याय क्रमांक 1 गळ घालणे, पर्याय क्रमांक 2 निर्देश करणे, पर्याय क्रमांक 3 श्री गणेशा करणे आणि पर्याय क्रमांक 4 आहे लौकिक मिळवणे. साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आज श्री गणेशा केला पूर्णविराम. श्री गणेशा करणे म्हणजे सुरुवात करणे, आरंभ करणे, प्रारंभ करणे. पर्याय क्रमांक 3 हा या वाक्याच्या पूर्ततेसाठी योग्य वाक्प्रचार होईल. पुढील उपप्रश्न क्रमांक आहे 6. अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा टिंबटिंब. टोळधाड, टोळधाड म्हणजे एक प्रकारची कीड असते, तो पिकांवरती पडणारा एक प्रकारचा रोग असतो. बघा 2018च्या स्कॉलरशिप परीक्षेमध्ये विचारला गेलेला हा प्रश्न आहे. अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा टिंबटिंब आणि पूर्णविराम. श्री गणेशा केला, आरंभ केला हे होणार नाही. निगराणी केली म्हणजे, निगराणी करणे म्हणजे काळजी घेणे.
हे देखील होणार नाही. बंदोबस्त केला, बंदोबस्त केला म्हणजे त्याची सुरक्षा केली थोडक्यात, हे देखील होणार नाही. आणि फन्ना उडविणे, फन्ना उडवला म्हणजे त्याला फस्त करून टाकलं, त्याला संपवून टाकलं. अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा फन्ना उडविला. फन्ना उडविणे म्हणजे नुकसान केले, पिकाचे नुकसान केले, पिकांचा फन्ना उडविला. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचे योग्य उत्तर असणार आहे. 7, खेळताना मार लागला तरीही मुले टिंबटिंब आणि पूर्णविराम. हा देखील 2023 मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. खेळताना मार लागला तरीही मुले टिंबटिंब. पोबारा करणे, पोबारा करणे म्हणजे पळून जाणे, हा होणार नाही. पसार होणे म्हणजे सुद्धा पळून जाणे. हार मानणे, मार लागला तरीही मुले हार मानली, हे नाही बसू शकत. पर्याय क्रमांक 4, पर्वा न करणे. खेळताना मार लागला तरीही मुले पर्वा न करता खेळली, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे या वाक्याच्या पूर्ततेसाठी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 4, पुढील प्रत्येक प्रश्नातील पर्यायात वाक्प्रचार व अर्थ दिला असून त्यातील चुकीच्या अयोग्य जोडीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. म्हणजे इथे काय केलंय, एक वाक्प्रचार दिलाय आणि त्याच्या अर्थासोबत त्याची जोडी दिली आहे. ते दोन्ही योग्य आहे की अयोग्य आहे, म्हणजे ती जोडी योग्य आहे की अयोग्य आहे हे आपल्याला शोधायचं आहे. अर्थात अयोग्य जोडी आपल्याला शोधायची आहे. पर्याय क्रमांक 1, सई येणे आठवण येणे, ही योग्य जोडी असणार आहे. सई येणे म्हणजेच आठवण येणे. तोंड देणे प्रतिकार करणे, ही सुद्धा योग्य जोडी असणार आहे. हेवा करणे, स्तुती करणे, स्तुती करणे म्हणजे कौतुक करणे, म्हणजे ही काय असणार आहे, चुकीच्या जोडीचा पर्याय असणार आहे हा. परंतु तरी देखील आपल्याला चौथा पर्याय तपासायचा आहे. तोंड दाबणे, लाच वगैरे देऊन गप्पा बसवणे. तोंड दाबले म्हणजे लाच वगैरे देऊन गप्पा बसवले, हा सुद्धा तोंड दाबण्याचा योग्य अर्थ आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 सुद्धा बरोबर जोडी आहे. म्हणजेच हेवा करणे आणि स्तुती करणे पर्याय क्रमांक 3 हीच आपली अयोग्य जोडी असणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2, कानामध्ये वारे भरणे या वाक्प्रचाराचा अर्थ दिलाय गर्व होणे. पुढील पर्याय वाचूया. पर्याय क्रमांक 2, आभाळाची कुऱ्हाड पडणे, संकट येणे. आभाळाची कुऱ्हाड पडणे आणि संकट येणे ही योग्य जोडी असणार आहे. दवंडी पिटणे, जाहीर निमंत्रण सर्वांना सांगणे ही सुद्धा योग्य जोडी असणार आहे. आणि कानाशी लागणे म्हणजे चहाडी करणे, कानाला लागली म्हणजेच कानाशी लागणे, चहाडी करणे हे सुद्धा योग्य जोडी होणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1, कानामध्ये वारे भरणे आणि गर्व होणे. गर्व होण्यासाठी गची बाधा होणे असा योग्य वाक्प्रचार असतो. म्हणून कानामध्ये वारे भरणे आणि गर्व होणे ही चुकीच्या वाक्प्रचार आणि अर्थाची जोडी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं योग्य उत्तर असणार आहे. पुढील उपप्रश्न क्रमांक 3, जोखला जाणे, तुलना करणे. जोखणे म्हणजे मोजणे किंवा तुलना करणे, ही योग्य जोडी असणार आहे. निरुत्तर होणे, उत्तर सुचणे. निरुत्तर होणे म्हणजे उत्तर न सुचणे, म्हणजे हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी देखील आपण पुढील पर्याय तपासणार आहोत. पर्याय क्रमांक 3 व्याकुळ होणे, कासावीस होणे योग्य जोडी आहे. तोंडात बोट घालणे, नवल करणे ही देखील योग्य जोडी आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 निरुत्तर होणे, उत्तर सुचणे ही वाक्प्रचार व त्याच्या अर्थाची चुकीची जोडी असणार आहे. उपप्रश्न क्रमांक 4, हाणून पाडणे, निष्फळ होणे ही योग्य जोडी असणार आहे वाक्प्रचार आणि अर्थाची. माग काढणे, शोध घेणे. मागावर असणे, माग काढणे म्हणजेच शोध घेणे ही देखील योग्य जोडी असणार आहे. त्यानंतर दाह होणे, आग होणे. दाह होणे, अंगाचा दाह होणे म्हणजेच आग होणे ही देखील वाक्प्रचार आणि अर्थाची योग्य जोडी होणार आहे. पर्याय क्रमांक 4 चंग बांधणे, हट्ट करणे ही वाक्प्रचार आणि अर्थाची चुकीची जोडी असणार आहे. म्हणजेच आपलं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 4 असणार आहे. उपप्रश्न क्रमांक 5, डोळ्यात खुपणे, सहन न होणे ही वाक्प्रचार आणि अर्थाची योग्य जोडी आहे. धूळ चारणे, पराभव करणे ही देखील योग्य जोडी आहे. दात धरणे, वैर बाळगणे ही देखील योग्य जोडी आहे. अर्जव करणे, अर्ज करणे ही वाक्प्रचार आणि अर्थाची चुकीची जोडी असणार आहे, कारण अर्जव करणे म्हणजे विनंती करणे. वाक्प्रचार आणि अर्थाची चुकीची जोडी असणार आहे. पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. उपप्रश्न क्रमांक 6, रुंजी घालणे, भोवती फिरणे ही वाक्प्रचार आणि अर्थाची योग्य जोडी आहे. कोसळणे, जोरात पडणे ही देखील योग्य जोडी आहे. पर्याय क्रमांक 3, झेंडू फुटणे, झेंडूला फूल येणे हेच आपलं उत्तर असणार आहे. परंतु तरी देखील आपण चौथा पर्याय चेक करणार आहोत. धूम ठोकणे, पळून जाणे. धूम ठोकणे, पळून जाणे ही देखील वाक्प्रचार आणि अर्थाची योग्य जोडी असणार आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 झेंडू फुटणे, झेंडूला फूल येणे ही वाक्प्रचार आणि अर्थाची चुकीची जोडी आहे, कारण झेंडू फुटणे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो भीतीपोटी तोंडाला फेस येणे. म्हणून पर्याय क्रमांक 3 ही वाक्प्रचार व अर्थाची चुकीची जोडी आहे. हा प्रश्न 2017च्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. पुढील प्रश्न क्रमांक 5, पुढील प्रत्येक वाक्प्रचारातील अधोरेखित शब्दाचा ज्या अर्थाने वापर केला आहे तो अर्थ ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा.
उपप्रश्न क्रमांक 1, नाकाला मिरच्या झोंबणे. हा एक वाक्प्रचार आहे आणि त्यातील मिरच्या ह्या शब्दाला अधोरेखित केला आहे, अंडरलाईन केला आहे. तर या वाक्प्रचारामध्ये मिरच्या हा शब्द कुठल्या अर्थाने वापरला आहे तो आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. पर्याय क्रमांक 1 आहे त्रास, 2 राग, 3 मत्सर आणि 4 द्वेष. नाकाला मिरच्या झोंबणे म्हणजे राग येणे, म्हणजेच मिरच्या हा शब्द इथे राग या अर्थाने वापरला गेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असणार आहे. उपप्रश्न क्रमांक 2, डोळ्यात प्राण आणणे. प्राण या शब्दाला अंडरलाईन केला आहे, अधोरेखित केला आहे. प्राण, डोळ्यात प्राण आणणे. पर्याय पाहूया, आतुर, जीव, प्रेम आणि मन. तर यातील डोळ्यात प्राण आणणे म्हणजे खूप आतुर होऊन डोळ्यात प्राण आणून वाट पाहिली किंवा डोळ्यात प्राण आणून वाट पाहते आहे, तर प्राण म्हणजे आतुरतेने वाट पाहते आहे, आतुर होऊन, म्हणजे इथे प्राण या शब्दाचा अर्थ आतुर असा घेण्यात आलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचे योग्य उत्तर असणार आहे. पुढील उपप्रश्न क्रमांक 3, जीवाचे रान करणे. रान या शब्दाला अधोरेखित करण्यात आलं आहे. जीवाचे रान करणे म्हणजे खूप कष्ट करणे. तर बघा इथे पर्याय क्रमांक 1 आहे चैन, 2 दिमाख, 3 मुक्त आणि 4 आहे कष्ट. तर रान या शब्दाचा या वाक्प्रचारातील अर्थ होणार आहे कष्ट, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे आपले योग्य उत्तर असणार आहे. पुढील उपप्रश्न क्रमांक 4, लक्ष्मीचा वरदहस्त असणे. लक्ष्मीचा वरदहस्त असणे असा एक वाक्प्रचार आहे आणि त्यातील वरदहस्त या शब्दाला अधोरेखित करण्यात आला आहे. तर वरदहस्त या शब्दाचा अर्थ आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे, अर्थात या वाक्प्रचारामध्ये वापरला गेलेला अर्थ. पर्याय क्रमांक 1 आहे श्रीमंती, हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी देखील आपण पुढील पर्याय तपासून पाहणार आहोत. लक्ष, वरदहस्त लक्ष होणार नाही. वरदान, वरदान होईल, परंतु या वाक्प्रचारामध्ये ज्या अर्थाने त्याला वापरलं गेलं आहे तोच अर्थ आपल्याला पर्यायातून शोधणं गरजेचं आहे. आणि चौथा पर्याय आहे गरिबी. लक्ष्मीचा वरदहस्त असणे, आपण म्हणतो ना त्या कुटुंबावर सुरुवातीपासूनच लक्ष्मीचा वरदहस्त आहे, म्हणजे ते कुटुंब सुरुवातीपासूनच खूप श्रीमंत आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 1 श्रीमंती हा या प्रश्नाचा किंवा या वाक्प्रचाराचा योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक असणार आहे. पुढील उपप्रश्न क्रमांक 5, मिशीवर ताव मारणे. ताव मारणे. पर्याय क्रमांक 1 चतुराई, नवलाई, बढाई आणि धिटाई. मिशीवर ताव मारणे, मिशीवर ताव मारणे म्हणजे बढाया मारणे, बढाई मारणे, म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हे योग्य पर्याय क्रमांकाचे उत्तर असणार, योग्य उत्तराचा पर्याय क्रमांक असणार आहे. पुढील प्रत्येक वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी योग्य शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा.
तर या प्रश्नामध्ये एक वाक्प्रचार दिला आहे आणि त्यातील एक शब्द वगळलेला आहे. तो वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी पर्यायातून योग्य शब्दाची निवड आपल्याला करायची आहे. वाक्प्रचार वाचूया. हाडाची टिंबटिंब करणे. पर्याय क्रमांक 1 लाकडे, 2 पाने, 3 काडे आणि 4 फुले. हाडाची काडे करणे. पर्याय क्रमांक 3 हाडाची काडे करणे हा वाक्प्रचार आपणा सर्वांना सुपरिचित आहे. पर्याय क्रमांक 3 काडे हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील वाक्प्रचार आहे लष्कराच्या टिंबटिंब भाजणे. पोळ्या भाजणे, भाकऱ्या भाजणे, जखमा भाजणे, पाठ भाजणे. लष्कराच्या भाकऱ्या भाजणे असा वाक्प्रचार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 भाकऱ्या हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील वाक्प्रचार आहे हात टिंबटिंब करणे. सुका करणे, स्वच्छ करणे, मांडे करणे आणि ओला करणे. पर्याय क्रमांक 4 ओला करणे. हात ओला करणे असा एक वाक्प्रचार आहे आणि हात ओला करणे म्हणजेच लाच घेणे, म्हणून पर्याय क्रमांक 4 ओला हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील वाक्प्रचार आहे हातावर टिंबटिंब देणे. हातावर तुरी देणे हा आपणा सर्वांना सुपरिचित असा वाक्प्रचार आहे, परंतु आपण पर्याय वाचून घेऊया. पैसे, तुरी, डाळ, टाळी. पर्याय क्रमांक 2 तुरी देणे, हातावर तुरी देणे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील वाक्प्रचार आहे टिंबटिंब उडवणे. चेंडू उडवणे, पतंग उडवणे, गाडी उडवणे, फज्जा उडवणे. इथे पर्याय क्रमांक 4 फज्जा उडवणे. फज्जा हा योग्य शब्द बसणार आहे हा वाक्प्रचार पूर्ण करण्यासाठी. फज्जा उडवणे म्हणजेच एखाद्या बेताचा किंवा एखाद्या पूर्वनियोजित कार्यक्रमाचा बेत विस्कटून पडणे किंवा फजिती होणे म्हणजेच फज्जा उडवणे. पर्याय क्रमांक 4 फज्जा हे योग्य उत्तर असणार आहे. तर अशा पद्धतीने आज आपण वाक्प्रचार या घटकावरील स्वाध्याय प्रश्न अभ्यासले आहेत. तुम्हाला जर या चॅनलवरील माहिती उपयुक्त वाटत असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.